चला.
सोनई येथील संजय वैरागर या मातंग समाजाच्या तरुणाला तेथील अ, गावगुंडांनी वीस ते पंचवीस गावगुंडांनी त्याला उचलून नेऊन किडनॅप करून त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या अंगावरती लघवी वगैरे केलेले आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध म्हणून आज तहसील अ, प्रांत ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध करतो आणि जे आरोपी आहे त्याच्यातला एक आरोपी अटक आहे. जवळजवळ पंधरा सोळा लोक जे फरार आहे त्यांना देखील अटक करून त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी ही आमची मागणी आहे. शासनाने लक्ष घालावा आणि आरोपीला तात्काळ अटक करावा आणि त्या आरोपींना झिंड काढण्याच्या त्या आरोपींना जर कधी चौकात आणून पोलिसांनी खाक्यावरती दाखवली तर हा घटना घडणार नाही. ते आरोपी जे मोकाट आहे आणि त्यामुळे अशा घटना घडतात. आमची एक विनंती आहे शासनाला, प्रांत अधिकाऱ्यांनी निवेदन दिलं आहे की शासनाने लक्ष घालून जे कोणी आरोपी असेल ते लवकर लवकर पकडावा आणि त्यांना अं, जेलमध्ये टाकावा.
बोल
बोला.
मी हनीफभाई पठाण, भारतीय लहुजी लहुजी सेना राष्ट्र सचिव. आज दोन महिन्यापासून त्याचं सुद्धा पारदर्शी त्याला दिलं, त्याला मारलं, त्याच्यावर लघवी केली आणि काय थुकले वेगळे. माझं म्हणणं इकडलं काय तर इथले जे एस पी साहेब आपण का रजावर गेलेले, इथे कलेक्टर साहेब आपण का रजावर गेले, तुम्ही सगळे लोक माझी काय काय गोष्टी मोठे लोक जे घडतात तर तुम्ही तात्काळ तुम्ही करता. मागं सुद्धा श्रीरामपूरमध्ये गोळीबार झाली, मागं सुद्धा नगरमध्ये काही जातीवाद झाले. माझं म्हणणं जात जो गुन्हेगार असतो याला जात नसती. जो गुन्हेगार असेल की कोणत्या जातीचा असो त्याला घेणं, पण गुन्हेगार म्हणून त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. आणि तुम्ही एक पैसा आला म्हणून कुणी एखादा मोठ्या जातीचा म्हणून तुम्ही होत असाल तर बाबासाहेबांनी जो कायदा केलेला आहे याचा अर्थ तुम्ही कायद्याच्या पलीकडे काम करू राहिले. आज बिहारमध्ये मोदी साहेबांचे लोक काय म्हणतात, काल म्हणे चोरी झाली महिलांची तर सिटी कमी मिळाली की त्याच्यात दिंडी काढली. म्हणजे महाराष्ट्र इथलं बिहार महाराष्ट्र भारताच्या बाहेर आहे का? असं काही नाही ना. तुम्हाला सांगतो, आपण साहेब आले, एस पी साहेब तुम्ही आल्यापासून अख्ख्या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढली, कमी झालेली नाहीये. माझं म्हणणं तात्काळमध्ये तुम्ही हे लोकांना धरून आणि चांगली शिक्षा व्हायला पाहिजे. माझं म्हणणं फक्त यांना आहे ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे का खरोखर आणि याला पिढीला माणूस काय म्हणतो, याला माणूस तर का होतो हे लोकांना कळत नाही. जाणून घ्यायला पाहिजे कायदा काय आहे, कानून काय आहे. मागं लॉकडाऊनमध्ये आपण चुमणी सुद्धा घरात बाहेर निघून नेली आणि हे लोक दारू फरक होता, आपण धरत नाही. आणि तात्काळमध्ये झालं नाही तर मला वाटतो मातंग समाज इथले आणि काही भीम सेना, मुस्लिम समी सेना आणि काही मराठी जिथे असेल जो माणूस असेल हे लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि अशा लोकांना शिक्षण तांदूळ करणार नाही, थांबणार नाही. हे म्हणून समजावून होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हम सब एक आहे. आणि परत माझं इथल्या महाराष्ट्र शासनचा हुरुरुरुरुरुरुरु.